राज्यात शिवोली आणि त्यानंतर विकास कामाच्या नावानं भरमसाळ वृक्ष तोड केली आहे या पार्श्वभूमीवर राजभवनावर भारतातील पारंपरिक वृक्ष या विषयावर विशेष परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं याचं उद्घाटन राज्यपाल पीएस श्रीधरन पिल्लई यांच्या हस्ते करण्यात आलं If that is so, then I don't have to also that these four or five books together edited by the government and either government will publish it as a book and uh, or we will it to some international level of publishing. Through that process, Goa is a good setup and uh, he this book will give a clear picture for the tourists who are coming to Goa. Now mainly they are visiting beach and other beautiful places. Along the same, our trees they can see. Because in that book, there third trees of Goa, you see our Kankona Ashram. Kankana we saw a variant tree spreading in three acres three acres and its age is determined as more than 500 years But after the book is released I remember twenty the Dushyante and colleagues they visited that and I am very happy that one, one way or other way people are attracted to go, and uh, our expectations will fulfill Soturday. And uh, regarding Satya, I have prepared a paper as my uh, a speech and now one time is 11.45, 10.40. श्री वेताळ देवाच्या नूतन मूर्तीचे भव्य आगमन काणकोण येथे झालं कर्नाटक सदाशिवगड येथे ही मूर्ती तयार करण्यात आली आहे अठ्ठावीस ते एक मे दरम्यान मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे श्री बेताळ देवाची मूर्ती श्री पैंगीण काणकोण गोवा हंगा हाडटात त्या वेळार जमिल्ले देवाची मूर्ती हाडना जमिल्ले भाविक शेवाजन महाजन सगळे येतात मोठ्या उमेदीन हाडिली केवची मुर्ती जी श्री, श्री बेटा देवची मूर्ती हा कर्नाटकच्या ह्या वेळार महाजन भक्तजन सेवाजन आणि शकता श्री परिशुराम पंचग्राम दैवता आमचे ग्रामदेव नारायण देव, देव तसेच सगळी समस्त परिवार देवता आणि हांची कृपा प्रसादन आणि स्वामीजींचे आशीर्वाद तसेच सगळ्या आमच्या बेताळाचे भावीक जे वर्ग असतात त्यांच्या सहकार्यान आज एक मोठे आम्ही जे पाच वर्सां पहिली एक संकल्प केलो की बेताळ देवालय आणि आदिपुरुष देवालय हे बांदपाचो हो आज पूर्ण जाता आणि सध्या ह्या देवालयांत आता अठ्ठावीस ते एक मे अठ्ठावीस एप्रिल ते एक मे हंगा या प्राणप्रतिष्ठा विधी सोहळा संपन्न जातलो या निमित्यान जी नवीन मूर्ती बेताळची केली की गड हंगा प्रसाद मडकईकर आणि आपल्या मुर्तिककारां घेऊन बऱ्या पद्धतीन मुर्ती, मुर्ती केली आणि आज त्या मूर्तीचे आगमन ह्या बेताळ देवालयात ज्ञान आसा ही आसतना मोठी मिरवणूक हजारांनी लोक ह्या हातूंत समी सामील झाले आणि बरी उत्साहान उमेदीन आज ही मुर्ती हांगा पाविल्ली आसा आता रोखडेंच अठ्ठावीस तारखे सांगून प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न जातलो पहिल्या दिसाक आ, इतर सगळे धार्मिक विधी जातले आणि एकोणतीस तारखेक कलशारोहण जातले त्याच्या नंतर तीस तारखेक धार्मिक विधी आणि एक तारखेक एक मेज सगली सगली चे या दिसा सकाळचे साडे नवांत मूर्ती प्राणप्रतिष्ठा जातली नंतर महापूजा जातली सगळी आयिल्ल्या सगळ्या भाविकांक महाप्रसादाचे वाटप जातले आणि सांजेची महापूजा जाऊन हाजी या कार्याची समाप्ती जातली ह्या दरम्यान त्या दिसाक एक तारखेक सगळ्या भाविकां सगळे भाविकांक आणि सगळे देणगीदारांक हा हात जोडून नम्र विनंती करतां की तांणी ह्या सुवाळ्याक मुजरत हजर राहचे दे ते आशिर्वाद घेवचे आणि ह्या बेताळाची सासाय जी हो अशी आसा की हे सगळे काम जे बेताळानच करून घेतलं असं आमकां दिसता आणि तो हाज्याय फुडे सगळ्यांचे हे काम करून घेतलो या चारही दिसां दरम्यान सांजेचे वेगवेगळे वे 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 सांस्कृतिक कार्यक्रम आसात अठ्ठावीस तारखेक सत्तावीस तारखेक खेळ जातलो दशावतारी अठ्ठावीस तारखेक मेघा संगीत केंद्रामार्फत मेघा स्वर संगीत हो कार्यक्रम जातलो एकोणतीस तारखेक श्री वेताळ गाथा म्हणजे बेताळाची महात्मे सांगपी एक खास कार्यक्रम असतो आणि तीस तारखेक श्रद्धानंद विद्यालय आणि स्वरधारा पेडणे हांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केल्लो एक पंचग्राम गाती गीत रामायण हो संगीत आणि पूर्ण कार्यक्रम जातलो तसेच एक तारखेक सभा कार्यक्रम जाऊन सांजेचे स सरांचे नाटक असतं आणि ह्या कार्यक्रमाची सांगता जातली सद्दां जे सांस्कृतिक कार्यक्रम जातले ते सरांचे सुरू जातले आणि तीस तारखेक खास ह्या निमित्यान जे आम्ही स्मरणिका काडी आसा ताजे प्रकाशन श्रीयुत रमेश सप्रे हांच्या हस्ते त्या दिस जातले आणि ह्या ह्याही कार्यक्रमात सगळ्यांनी हजर राहचे असे हा सगळ्यात नम्र विनंती करता